और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये महिलेची सोनसाखळी चोरणाऱ्या तीन चेन स्नॅचर्सला शिवाजीनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्यांच्याकडून महिलेची चोरलेली सोनसाखळी सुद्धा हस्तगत करण्यात आली आहे. अंबरनाथ पूर्वेच्या गॅस गोडाऊन जवळ आनंद पार्क परिसरात एका महिलेची सोनसाखळी चोरल्याची घटना शुक्रवारी घडली होती. दुचाकीवरून आलेल्या तीन चोरट्यांनी नातवाला स्कूल बसवर सोडायला आलेल्या महिलेची सोनसाखळी चोरून पोबारा केला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर डीबी पथकाच्या सचिन देवरे, कैलास पादीर, विकास वळवी, स्वप्नील गायकर आणि लालासाहेब राजगे या पथकाने तपास करत बदलापूरमधून तीन चोरट्यांना बेड्या ठोकल्या. आकाश उर्फ बटला सिंग, अमन यादव आणि रणजित सिंग अशी या तिघांची नावं आहेत. त्यांच्याकडून महिलेची चोरलेली सोनसाखळी हस्तगत करण्यात आली असून या तिघांना न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यांच्यावर यापूर्वीही चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती डीसीपी सचिन गोरे यांनी दिली आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो परवा दिवशी दाखल झाला होता. त्यामध्ये तीन गुन्हेगारांनी बाईकवरती येऊन संबंधित जे फिर्यादी आहेत त्यांच्या गळ्यातली चेन ओढून नेली होती. त्या अनुषंगाने शिवाजीनगर तपास पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि इतर गोपनीय बातमीच्या आधारे संबंधित आरोपींविषयी माहिती काढली आणि सदरचा जो आरोपी आहे याची ओळख पटल्यानंतर त्याला आपण ताब्यात घेतले. त्याच्यासोबतचे इतर जे सा साथीदार होते त्यांनाही आपण पकडण्यात यशस्वी झालेलो आहोत. शिवाय जे फिर्यादी ची जी गेलेला ऐवज होता, किमती ऐवज, तोही रिकव्हरी करण्यात आपल्याला यश आलेले आहेत. या अगोदर त्याच्यावरती चोरीचे गुन्हे होते आणि आता प्रथमच तो चेन स्नॅचिंगमध्ये आपल्याकडे पकडला गेलेला आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.